म्हणणं आहे की आता आंदोलन थांबवावं, एकूणच जो आपल्याला संदेश पोहोचवायचा आहे तो पोहोचवलेला आहे.
जय श्री राम, जय जय श्री राम, जय संविधान, वंदे मातरम. मला आज मुझे आज ये बताने में खुशी है और ये जानबूझ के आज की प्रेस में मैं अपनी शुरुआत हिंदी से कर रहा हूं. ये ये जो raj Thackeray का जो विषय था, मराठी लैंग्वेज के नाम पे लोगों को प्रताड़ित करने का, ये राष्ट्रीय एकात्मता को कहीं ना कहीं तो भी जो है एक एक तरह से जो है लोगों में बांटने का काम था. तो इसके मध्य जिस तरह से हमने संविधान की शक्ति का उपयोग करते हुए हमने जो कानूनन जरूरत है वो पूरी की, वो पूरी करने पर माननीय जो है विशेष जो यह है police commissioner, special commissioner of Bombay, उनसे हमने मुलाकात की थी और ये बात कल तय हो चुकी थी कि raj Thackeray और उनके गुंडों के ऊपर जो है कार्यवाही होना उम्मीद ही नहीं तो माननीय सर्वोच्च न्यायालय के जजमेंट के आधार पर ऐसे मॉब लिंचिंग जैसे घटनाओं पर, दिहाड़ी मजदूरों के घटनाओं पर, मोबाइल कंपनियों में काम करने वाले बहनों के ऊपर माफी मांगने तक प्रताड़ित करने पर, हमारे झारखंड हो, छत्तीसगढ़ हो, उत्तर प्रदेश हो, देश के अलग अलग भाग से आए वाले जो सिक्योरिटी गार्ड है उनको हाथ जोड़ने लगाने पर, ये सारे चीजों के सारी गंदी हरकतों के ऊपर raj Thackeray और उनके ऊपर अरेस्ट भी हो सकती थी और ये सारों के ऊपर ट्रेसपास जैसे गंभीर जो अपराध है उसके ऊपर कार्रवाई भी हो सकती थी. ये जब raj Thackeray आज अचानक से नहीं बल्कि संविधान के शक्ति ने उन्हें रोका है. ये प्रभु श्री रामचंद्र के विचारों का भारत का संविधान है. भारत रत्न डॉक्टर बाबा साहब अंबेडकर ने सारे ही भारतीयों को, हिंदुस्तानियों को अपने मर्जी से जाके अपना काम, अपना व्यवसाय, अपनी नौकरी करने की इजाजत है. तो फिर ये raj Thackeray कौन है? ये raj Thackeray को raj Thackeray की भाषा बदलने तक हमने लाए हैं. यही भारत के संविधान की उपलब्धि है. आप देखोगे इस raj Thackeray के लेटर का आखिरी पैराग्राफ तो वो लिखता है कि पुन्हा तिथे माझे महाराष्ट्र सैनिक त्यांच्याशी चर्चा. जो हाथ उगारते थे, थप्पड़ मारते थे, उनको कल देखा था हमने फूल और माला लेके हाथ जोड़ते. ये संविधान की शक्ति थी. आज raj Thackeray चर्चा पे आए, ये भी संविधान की शक्ति है. इसलिए मैं ये कहना चाहता हूं, raj Thackeray जैसे ताकतों को हिंदू धर्म का अपमान ना करो. raj Thackeray को फिर कहता हूं कि भाषा के नाम पे लोगों को बांटने का काम मत करो, नहीं बटेगा. हिंदू राष्ट्र भारत हमारा मानने वाला समाज है. उसी के साथ मैं raj Thackeray को ये कहूंगा आपके माध्यम से, मैं उदय जी आज मिलने गए थे, उदय सामंत साहब जो मंत्री है, मैं मैं ये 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 मैं कहना चाहूंगा, वेरी लिटिल, बाद में आपके सवालों के जवाब दूंगा, है ना।
मराठीत
मैं ये कहूंगा कि राज की राज की बात बताए, राज की बात बताए उदय जी, राज की बात बताए उदय जी, क्या चर्चा हुई थी उदय जी, क्या चर्चा हुई थी उदय जी, क्या चर्चाओं में उदय जी रत्नागिरी में आने वाली जो बड़ी कंपनी है उसकी चर्चा थी, या जो केबल लाइंस बंबई के अंदर से रास्तों के नीचे से फुटपाथ के नीचे से जाते हैं, क्या उसकी चर्चा हुई थी? क्या उदय जी ton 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 toll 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 ton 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 toll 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 toll, ये चर्चा हुई थी क्या उदय जी? क्योंकि हमारे उदय जी जो है, हमारे उदय जी जो है महान लक्ष्मी उनके हाथों में है, महालक्ष्मी उनके हाथों में है। तो फिर कहता हूं, क्या चर्चा हुई थी उदय जी, क्या चर्चा हुई थी उदय जी? मेरा ये लास्ट एक कहना है कि ये या ये जो आ, क्या कहते हैं हम, एक टैगलाइन में देना चाहता हूं raj Thackeray के इस आंदोलन को कि ये मराठी भाषा के नाम पर मरा what what was the dealing, what was the deal under the name of, under the grab of Marathi, what was the deal under the grab of Marathi, what was the deal under the grab of Marathi, what was the deal under the grab of Marathi? ये हिंदुस्तान जानना चाहता है, ये राष्ट्र जानना चाहता है, ये बंबई मुंबई का हर कोई नागरिक जानना चाहता है। क्या तुम ये भूल गए हो कि तुम्हारे पार्टी को तो देखिए मान्यता नहीं है भारत निवडणूक आयोग की तरफ से। तुम एक रजिस्टर्ड पार्टी हो, जिस बहुत गलियारों में भी रजिस्टर्ड पार्टियां हैं, लेकिन ये आपको ये भी डर सता रहा हो था कि आप डिस्क्रिमिनेशन के नाम पे पार्टी चला रहे हो तो आपकी पार्टी की रजिस्ट्रेशन भी रद्द होने वाली थी। और उसी के आगे जाके हम मंडे को रिट पिटीशन फाइल करने वाले थे, डेटा हमने इकट्ठा किया था। ये सारी बातें जो है उन तक आप ही के माध्यम से पहुंची है और मैं ये मानता हूं कि संविधान की जीत है, देश की अखंडता की जीत है। देश के हर वो नागरिक, हमारा गुजराती भाई गुजराती बोलने वाला हो, तमिली भाई भाई हमारा तमिल बोलने वाला हो, हमारा जो कर्नाटकी भाई है कन्नड़ी बोलने वाला हो, जो जो हमारा भाई है, जो उत्तर भारतीय भाई है हिंदी बोलने वाला, भोजपुरी बोलने वाला, मराठी बोलने वाला, सारे भाइयों की ये जीत है।
मराठीत कृपया सांगून द्या.
हे पहा, राष्ट्रीय एकात्मता ह्या ह्या बाबीची आणि भारताच्या संविधानाची ही जीत आहे. ह्या देशामध्ये उत्तरातला माणूस सुद्धा प्रभू श्री रामचंद्रांना पूजा करतो, मानतो, गंगा मैयाला मानतो. मुंबईतला माणूस सुद्धा तीच श्रद्धा उपासना ठेवतो आणि त्याच्यामुळे हा देश नॅशनल डोमिसाईल आहे हे माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. भिल विरुद्ध भारत सरकार या केसमध्ये तीन न्यायमूर्तींनी सांगितलेलं आहे. raj Thackeray तर काय, राज ठाकरेचं आणखीन कुणी ठाकरे ठाकरे आणखीन कुणी जरी आले तरी सुद्धा व्यवसाय करताना भाषेची सक्ती कुणालाही करता येऊ शकत नाही. हे मी परत आज अधोरेखित करतो, हे परत अधोरेखित करतो. ज्यांना या बाबीला समजून घ्यायचंय त्यांनी right to speech and expression समजून घ्यावं, त्यांनी आर्टिकल पंधरा समजून घ्यावं, त्यांनी त्याचबरोबर आर्टिकल नाईन्टीन वन ए होतो. आणि आजही स्वतंत्र विदर्भाची आम्ही मागणी करतो, आम्ही मागणी लावून धरलेली आहे आणि भाषिक वाद निर्माण केला जाऊ शकत नाही हे भारतीय संविधानातच नाही तर अनेक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांमध्ये आहे. म्हणून ज्या प्रकारे raj Thackeray व्यक्त होत होते, ज्या प्रकारे raj Thackeray म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर धुरळा उडवण्याचा प्रयत्न केला होता, पॉलिटिकल धुरळा, ते कुठेतरी शमवण्याचं नाही तर जेरबंद करावं, ते कुठेतरी म्हणजे आमच्या गुराखी भाषेमध्ये मुसक्या बांधल्या जाव्या, आळवल्या आवळल्या जाव्यात, ह्याच्यासाठी आम्ही कायदेशीर क्रिमिनल लॉ इंटू मोशन आणण्यासाठी प्रयत्न केला आणि आम्ही उच्च न्यायालयामध्ये सोमवारी धाव घेणार होतो. आमची याचिका तयार आहे. त्याचबरोबर राज रा, रा, जे raj Thackeray आहेत यांच्यासारख्या गलीगलीत पार्ट्या आहेत देशभरात, परंतु ते मान्यता प्राप्त सुद्धा नाही, परंतु नोंदणीकृत पक्षाची सुद्धा आम्ही रद्द करण्यात यावी, कारण वारंवार हे प्रांतीय वाद करत निर्माण करतात, हे भाषाविषयक वाद निर्माण करतात, हे आम्ही दाखवून दिलं. आज पोलिसांची बैठक होती वरिष्ठ पोलीस निरीक्षकांची, हे आमच्या भेटीनंतर माननीय विशेष पोलीस आयुक्त जे आहेत मुंबईचे त्यांच्या भेटीत काल सांगण्यात आलं होतं आम्हाला, तुम्ही कोणत्याही पद्धतीने घाबरू नये, म्हणजे आमच्या कष्टकऱ्यांनी हेही आम्हाला सांगण्यात आलं होतं. आणि म्हणून आमची ही धडपड होती की संविधानाला, संविधानाच्या विचाराला तडा जाऊ नये आणि राष्ट्रीय एकात्मतेला तडा जाऊ नये. हिंदू राष्ट्र भारत मानणारा इथं बॉम्बेमध्ये माणूस आहे, मुंबईमध्ये माणूस आहे, इथला गुजराती भाऊ सुद्धा या मुंबईला मोठं करण्यासाठी आहे. त्याही पुढे जाऊन सांगतो, raj Thackeray सेन्सेसचा अभ्यास करा, साऊथ बॉम्बेमध्ये किती टक्के लोक मराठी आहेत किंवा मुंबईमध्ये एकूण ठाण्यामध्ये किती टक्के लोक मराठी आहेत याचा अभ्यास करा raj Thackeray. त्याचबरोबर गुजराती भाऊ किती टक्के आहेत, त्याचबरोबर तुम्हाला सांगतो राजस्थानी मारवाडी भाऊ किती टक्के आहेत, त्याचबरोबर इतर धर्मीय भाऊ किती टक्के आहेत, त्याचबरोबर मद्रासी भाऊ किती टक्के आहेत. केवळ आपलं राजकारण करण्यासाठी हे सगळं आपण करत आहात. म्हणून Under the name of Marathi what was the deal? Under the name of Marathi what was the deal? Under the name of Marathi what was the deal? काय होतं ते? हे होतं का की उदय सामंतांच्या मतदारसंघात एक मोठी कंपनी येत आहे, त्या कंपनीचा संदर्भ आहे का? या केबल वायर जातात त्याचा संदर्भ आहे का? की टन टनाटन टोलचा संदर्भ आहे का? काय आहे? कारण सामान्य मुलं ज्यांना माहिती नव्हतं गुन्ह्याच्या, काल ज्यावेळेस त्यांनी माझी मुलाखत बघली, लाखोंमध्ये लोकांनी बघली ती, त्यावेळेस त्यांना कळालं की अरे ट्रेसपासचा गुन्हा दाखल होणार आहे. raj Thackeray एवढा मोठा होता, दोन हजार आठ मध्ये काय घडलं होतं, कायद्यापेक्षा कुणी मोठं नाही. त्या राज ठाकरेला जर अटकेपर्यंत जावं लागत असेल, वॉरंटपर्यंत जावं लागत असेल, अरे बापरे, संविधानापेक्षा संविधानाच्या विरुद्ध आहे की काय? म्हणून मुलं हे पुढं करणार नव्हती. हे राज ठाकरेला माहिती होतं. आणि राज ठाकरेच्या मेन स्ट्रीम मधली जी चांगली मुलं आहेत, मला माहिती नाही म्हणजे देशपांडे साहेब असतील, संदीप देशपांडे साहेब असतील, किंवा मला वाटतं पानसे एक होते ना, ते ज्यांना पदवीधर देतो देतो म्हणले आणि त्यांना पदवीधर दिली नाही. म्हणजे ही चांगली ही चांगली म्हणजे चिंतन करणारी माणसं आहेत, ती माणसं सुद्धा म्हणजे ह्या, ह्या बाबतीमध्ये मला असं वाटतंय फार स्पष्ट होऊ शकत नव्हती. आणि त्यामुळं एकूण हे राष्ट्रीय एकात्मतेला तडा न न जाऊ देण्यासाठी आम्ही आज म्हणजे तुम्हाला सांगतो, जे हिंदुस्तान मजदूर संघ, हिंदुस्तान मजदूर संघ, हिंदुस्तान मजदूर संघ हे जे आहे, raj Thackeray अपमानित जिथे करणार होते तिथे आम्ही सन्मानित करणार होतो त्या कष्टकऱ्याला. मग तो उत्तर भारतीयातला असेल, मग तो कर्नाटकातला असेल, मग तो तमिळ असेल, कुणी असेल, ह्या सगळ्या गोष्टी लक्षात आल्या. आत्ताच तुम्हाला सांगतो, संध्याकाळी धारावीमधले जे हिंदू आहेत त्यांना, जे इतर राज्यातून आलेले आहेत, कारण ती एक इंडस्ट्री आहे, छोटे छोटे व्यवसाय आहेत, त्यांना आम्ही पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टीची भीती आणि नकारात्मक लोकांमधलं झालेलं राज ठाकरे यांच्या बाबतीतलं वातावरण, आणि मी जसं म्हणालो राज की बात बताओ उदयजी, राज की बात बताओ उदयजी, ह्या सगळ्या गोष्टी कारणीभूत आहेत. पार्टी जी म्हणजे कुठेही म्हणजे इन्फ्लुएन्शियल नाही, नॉन इन्फ्लुएन्शियल पार्टी आहे, पार्लमेंटमध्ये झिरो आहे, म्हणजे याच्यामध्ये विधानसभेमध्ये झिरो आहे, आणि आता नगरपालिका नगर परिषदांमध्ये मला वाटतं ग्रामपंचायतमध्ये सुद्धा शून्यातून दहा पर्यंत नंबर नसतील. अशा म्हणजे दिवाळखोरीत, राजकीय दिवाळखोरीत आलेल्यांचं काही न्यूसन्स नसतंय. मुलं काही बोलत असतील परंतु ती मुलं अबोध आहेत, त्या मुलांना कायद्याचं ज्ञान नव्हतं. आता कायदेशीर दृष्ट्या त्यांना कळाल्यामुळं raj Thackeray यांचा वैचारिक जे म्हणजे हे होतं, म्हणजे तालिबानी विचारासारखं, तालिबानी विचारासारखं कृत्य, तालिबानी विचारासारखं कृत्य ते पंक्चर झालेलं आहे, ते पंक्चर झालेलं आहे, ते पंक्चर झालेलं आहे आणि अखंड भारताच्या विचाराचा विजय झालेला आहे, प्रभू श्री रामचंद्रांच्या विचाराचा विजय झालेला आहे.
गुणवत्ते Sadavarte साहेब तुम्ही काल पोलीस आयुक्तांकडे तक्रार दाखल केली. त्याच्यानंतर आज सकाळी मराठी भाषा विभाग मंत्री उदय सामंत यांची यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. त्यानंतर मोठ्या घडामोडी घडल्या आणि राज ठाकरेंनी मनसैनिकांना आवाहन करत मराठी विरोधातलं आंदोलन मागे घेतलं. घटनाक्रम कसा बघताय तुम्ही एकंदरीत?
बघा, घटनाक्रम असा आहे की आमचे सन्माननीय उदय सामंतांची एक ख्याती आहे. ती ख्याती अशी आहे, त्यांच्या हातामध्ये ना भरभरून लक्ष्मी असते आणि असायलाच हवी. आणि तुम्हाला सांगतो, एवढी लक्ष्मी आहे की कोणी सुद्धा तुम्हाला सांगतो प्रसन्न होऊन जाईल. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतंय, म्हणून मी म्हणतो उदयजींना जे मी उद्देशून म्हणालो की हो, पण वा- म- raj Thackeray प्रसन्नच झाले ना.
नाही, कोणीतरी प्रसन्न होऊन जाईल याचा अर्थ काय म्हणायचं?
मला आवडते मंत्री आहेत उदय. ते गेल्याच्या नंतर मी त्यांना फोन लावला, त्यांनी मला सांगितलं की मी मैं भी जानना चाहता था उदय जी से, अरे मेरे भी प्यारे है वो, मेरे भी फैमिली फ्रेंड है वो, अरे हम साथ साथ रहे हैं.
म्हणजे मन की बात होते.
हाँ, मन की बात हमारी होती है और हमारी सारी बात होती है, होनी ही चाहिए, क्यों नहीं होनी चाहिए. सांगायचं तात्पर्य हे आहे की उदयजी गेल्याच्या नंतर जे आहे, मी म्हणतो की ते अंडर काय म्हणतो करंट ज्या गोष्टी घडतात. आणि राज ठाकरेची एक ख्याती आहे की raj Thackeray असंच लोकांना उत्तेजित करतात, पेटवून देतात, उचकून देतात आणि त्याच्यानंतर ते घरामधून डिसिजन करतात. त्यांच्या पोरानं जाऊन कुठं एखाद्या बँकेत थापड मारली का कुणाला? कारण माहिती आहे ना गुन्हा दाखल होतोय, गुन्हा दाखल झाले की अटक होते, आज नाही झालं तरी सहा महिन्यानं होतंय. कारण सुप्रीम कोर्टानं तसे दिलेले निर्देश आहेत. ज्या मुलांनी याच्यामध्ये बँकेमध्ये याला लोणावळ्याला त्या मुलाला मारलंय, त्या मुलाच्या प्रकरणामध्ये गुन्हा दाखलच करावा लागतो आणि त्याचा पाठपुरावा करू आम्ही.
मॅनेजरच्या.
तेच तशा प्रकारची थापड मारण्याची अनुमती राज ठाकरेंनी स्वतःच्या मुलाला दिली का? कारण माहित आहे की क्रांतिकारी जन्माला यावा परंतु शेजाऱ्याकडे यावा, ही ही जी ही जी अत्यंत वाईट वृत्ती आहे ना, त्या वृत्तीचा पार्ट आहे.
sadavarte साहेब, दुसरा प्रश्न असा आहे की तुमच्यामधली आणि मनसे प्रवक्ते योगेश खैरे यांच्यामध्ये एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. तुम्ही जेव्हा तक्रार दाखल करून आला त्याच्यानंतर काय झालं होतं प्रसंग थोडा सांगा.
बघा, मला तर हजारो कॉल चालू आहेत, मला थ्रेट आहे, मारतो, हे करतो, ते करतो, पण मी ह्या या सगळ्या गोष्टीला भीक घालत नाही. ते कोण योगेश पोरगा आहे, त्याला कायद्याचं अज्ञान आहे. आणि ही पोरं काय करतात आजकाल, ते काय यूट्यूबमध्ये ते लोड करतात आणि त्याच्यातून त्यांच्या उपजीविका चालते. ते सुद्धा आता एका उपजीविकेचं साधन झालं. त्याच्यामुळे मला काय त्या पोरामध्ये काही फारसं त्या पोराला बोलण्यात किंवा ते काय कोणी असं, कारण ते मी सांगितलं ना त्याला, मी त्याच याच्यात सांगितलं तू पोट भरायसाठी करतोयस म्हणून, की आता तू व्हायरल करणार आहेस म्हणून मी सांगितलंय त्याला सुद्धा. मी कसं आहे की मी लिटमस टेस्ट पाहतो, मी त्या रक्तातला जीवाणू शोधून काढतो. मी राज ठाकरेच्या आंदोलनातला सुद्धा जीवाणू शोधून काढला होता आणि बरोबर आमचे डॉक्टर गेले उदय आणि ते कार्यक्रम बरोबर झाला. आम्ही काल एक इंजेक्शन दिलं आणि उदयने जाऊन ऑपरेशन केलं.
नेमकं काय ऑपरेशन झालं सर तुम्हाला?
नाही, आणि शब्द वापरलाय तुम्ही.
हो, बरोबर आहे ना. अहो, मला एक सांगा, काय वाईट आहे? डील आहे ना, म्हणजे जाऊन चर्चाच आहे ना. म्हणजे इंग्रजी भाषेमध्ये हम्म, सामान्यपणे वापरली जाणारी you deal that subject, you deal that subject, Udayji, you deal that subject. उदयजीने केलं ना, कारण ते एक लक्षात ठेवा उदयजी, ह्या इथे डच बँक आहे. आपण उदयजी सगळ्यात प्रिय आहात जपानमध्ये. माननीय मुख्यमंत्री महोदयांना डॉक्टरेट दिलेलं आहे जपाननी. इथे एच एस बी सी bank आहे. या बँकांची जी लागत आहे इथं, ही आपल्यापेक्षा शंभर पट जास्त आहे. या महाराष्ट्रामध्ये उदयजी एक हजार जवळपास क्रेडिट कोऑपरेटिव्ह आणि सोसायटीच्या बँक्स आहेत. त्या जातीच्या नावावर, धर्माच्या नावावर, प्रांताच्या नावावर आहेत. तिथले ग्राहक संबंधित आहेत. ये ये जो जिसको कहते हैं ना, ये धोका पत्करू शकत नाही. ना उदयजी पत्करू शकतात, ना सरकार, ना इथला माणूस, कोणी सुद्धा पत्करू शकत नाही. त्याच्यामुळं ही ये राज की बात बताय, हे कधी ना कधी मीच या राज की बात खोलतो. तुम्ही त्याची चिंता करू नका, थोडा वेळ द्या. आणि मी परत सांगतो, जर कोणी हुल्लडबाजी केली, कोणी थापड मारली माझ्या कोणत्याही श्रमवीराला, मजदूराला, तर भा हिंदुस्तान मजदूर संघ, हिंदुस्तान मजदूर संघ आता तुम्हाला सांगतो उत्तर भारतीय लोकांमध्ये गेलाय, आता मद्रासी भावांमध्ये गेलाय, आता तुम्हाला सांगतो गुजराती भावांमध्ये गेलाय. सगळ्यांचे ते सुद्धा पॉझिटिव्ह फोन्स आहेत. त्याच्यामुळं आज आम्ही समाधानी आहोत. संविधानाचा विजय झालेला आहे, प्रभू श्री रामचंद्राच्या विचाराचा विजय झालाय, गंगा मैयाला मानणाऱ्यांचा विजय झालाय आणि गंगा मैयाला नाव ठेवणाऱ्यांचा, अपमानित करणाऱ्यांना लिहून द्यावं लागलं की आम्ही आता थांबत आहोत. हेच गंगा मैयाची शक्ती आहे.
sadavarte साहेब, दुसरा प्रश्न असा आहे, राज ठाकरेंची जी मागणी मराठीच्या म्हणजे बँकांच्या विरोधातलं आंदोलन किंवा त्यांची मागणी तुम्हाला का वाटतं चुकीची आहे?
बघा, लक्षात ठेवा की तुम्ही माझ्या भाजीपालेवाल्याला कोणत्याही प्रकारचं अनुदान देत नाही. raj Thackeray माझ्या भाजीपालेवाला, माझा जो टॅक्सीवाला, माझा न- ऑटो रिक्षावाला, माझे घरकाम करणारे, माझे देहाडी मजूर यांना कोणत्याही प्रकारची सुविधा पुरवत नाहीत. आमची लोक दंड भरतात, फाइन भरते हमारे लोग और फुटपाथ पे अपना रोजगार चलाते. raj Thackeray नहीं चलाता. और फिर जब भारत का सुप्रीम कोर्ट कहता है कि नेशनल डोमिसाइल है और राइट टू एक्सप्रेशन स्पीच हमारा अधिकार है, ठीक है, कानून के पत्र व्यवहार की भाषा होगी, पत्रव्यवहाराची भाषा असू शकते. याचा अर्थ तुम्ही आम्हाला मोगली मोगलाई पद्धतीनं, तुम्ही आम्हाला म्हणजे त्या तालिबान्यांसारखं असंच करा, तसंच करा, तसंच करा, खळखटाक लिहू शकलेत का? खळखटाक लिहू शकलेत का? खळखटाक लिहू शकलेत का? हे राज ठाकरेची भाषा सुद्धा भारताचं संविधान बदलू शकताय, हे लक्षात ठेवलं पाहिजे जे कोणी सेपरेटिस्ट विचाराचे असतील.
दुसरा प्रश्न आणखी असा आहे, ज्या अर्थी मनसैनिक आवाहन करतायत की मराठी बोला किंवा त्या अनुषंगाने विनंती करतायत, जर कोणी उलट उत्तर देत आहे किंवा त्याच्या विरोधात बोलतोय, म्हणजे जसं अरेरावी करणं, मराठीच्या विरोधात वेगळं बोलणं, याकडे कसं बघताय?
बघा, प्रत्येक भाषेचा एक वेगळा गोडवा आहे. माझ्या कोकणातला माणूस मराठी बोलताना वेगळी बोलतो. माझा विदर्भातला काय ले हो, काय करू राहिले, माझा विदर्भातला माणूस बोलतो, त्याच्यानंतर माझा मरा माझा मराठवाड्यातला भाऊ वेगळा बोलतो, मुंबईतला भाऊ वेगळा बोलतो, त्यातले त्यात तुम्हाला सांगतो दादरचा भाऊ वेगळा बोलतो हिंदी आणि आमचा भेंडी बाजारमधला क्या भाय क्या करेला भाय, तसंच आमचा उत्तर भारतातला भाऊ अरे रावीनं बोलत नाही. त्याच्या भाषेतला गोडवा समजून घ्या. तुम्ही त्या गोडव्याला जे आहे ना स्वतःच्या प्रोडक्टमध्ये बदलत आहात आणि त्या प्रोडक्टमध्ये बदलून तुम्ही, मी सांगितलं ना तुम्हाला, ते व्हिडिओ केला की पोट भरायचं साधन, ते व्हिडिओ केला की व्यापाऱ्यांमध्ये भीती, ते व्हिडिओ केला की आत्ता तुम्हाला सांगतो परेलच्या फुटपाथवर एक चार दिवसाच्या आधीची घटना आहे. ती महिला काय म्हणली माहिती आहे का? साहब बोले क्या बोलू, ये हा बडबड करत होता पोरगा की बाहेरून येता हे करता मराठीत, आणि ती म्हणत होती साहब दो बच्चे है, मेरा एक ग्यारहवीं में बेटी है, दसवीं में है और ये ऐसा बोल रहा है. आखरीला काय म्हणत होती ती माहिती आहे बोलण्याच्या ह्याच्यात, जसं Raj Thackeray stand up political commentator, stand up political commentator, तर ती बिचारी काय म्हणत होती माहिती आहे तिच्या तोडक्या मोडक्या भाषेमध्ये, साहब ये अभी क्या बोल रहा है, ये फुटपाथ का है ना भाड़ा भी मांग रहा है, फुटपाथ का भाड़ा भी मांग रहा है. म्हणजे अंडर दिस जी आहे ना ही चुकीच्या वाममार्गानं सुद्धा ही मुलं जातात. मी तुम्हाला सांगू, पानसे असतील किंवा आमचं काय नाव आपले देशपांडे असतील, ही खरोखर चांगल्या राजकीय पक्षात म्हणजे जिथं म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघासारखं अधिष्ठान आहे तशा पक्षात गेले ना, खरोखर ही ही माणसं आहेत ना एकदम म्हणजे राज्यस्तरावर चांगलं काम करणारी. खरोखर ही पानसे किंवा आपले संदीप देशपांडे साहेब हे मंत्री होण्या इतपत लायकीचे, हे इतकी चांगली आहेत, त्यांना यांना म्हणजे म्हणजे काय अप्लिकेशन ऑफ माइंड आहे. परंतु राज ठाकरेंना वेळ कुठे आहे? राज ठाकरेंना वेळ राज की बात बताओ क्या डील हुई जी असा.
सर, ते त्यांच्या पत्रात म्हणाले की मराठी अ, माणसानेच कच खाल्ली, मग आंदोलन करायचे कोणावर? त्यांनी पूर्ण ते पत्र लिहिले, पत्र म्हणून त्यांनी मराठी माणसावरच खापर फोडल्याचं समजतंय म्हणे.
त्याचं कारण आहे की बघा तुम्हाला सांगतो मी, जिथं तुम्ही बसलात हे परळ लालबाग आहे. त्या परळ लालबागमध्ये म्हणजे शंभर टक्के म्हणण्यापेक्षा अधिक संख्या ही मराठी भाषिकांची आहे. ही मुलं भलेच मनसेची आहेत, परंतु ही मुलं डायरेक्ट राज ठाकरेला फोन करू शकतात का? नाही. ती मुलं माझ्याकडे येतात. त्या मुलांना इथे twenty four into seven bell ring केली की मी उपलब्ध आहे. मी मुंबईत आहे, मी बॉम्बेमध्ये आहे. ती मुलं आता कन्व्हिन्स झाली आहेत की हे राजकारणाचा पार्ट आहे. त्या मुलांना समजलंय की उद्या जर इंडिपेंडंट बॉम्बे स्टेटची मागणी जर झाली आणि शंभर टक्के रोजगार मिळत असेल तर शेवटी कसं आहे, हे एक अखंड महाराष्ट्र आहे, हे हे कसं आहे की अखंड भारत आहे. आणि तुम्हाला सांगतो लोकांना रोजगाराची गरज आहे. या लोकांना जे आहे शंभर टक्के रोजगाराची गरज आहे. लोकांना जे आहे भाषावाद नको आहे. मग स्वतंत्र विदर्भ झाला तरी बाबासाहेब आंबेडकरांच्या भाषेमध्ये चार राज्य होते. तुम्हाला सांगतो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटायचं की छोटे राज्य निर्माण व्हावेत आणि अधिक अधिक गुड गव्हर्नन्स करण्याचा त्यांच्या डोक्यातला विचार आहे. याचा अर्थ चुकीच्या पद्धतीने नेऊन मुलांना तुम्ही नेत होतात, मुलांना माहिती झालं, मुलं येऊन भेटतात, मुलं सांगतात.
सर असं आहे, अरे तसं नाही रे, ही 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 रचना आहे. हे जेव्हा मुलांना समजतंय, म्हणून राज ठाकरेला फ्रस्ट्रेटेडपणे असं लिहावं लागलं की मराठीच माणसं, काय म्हणाला तुम्ही तो शब्द त्यांचा, हा मराठीच माणसांनी कच खाली, मराठी माणसांनी कच खाली नाही raj Thackeray, तुम्हाला कच खायला लावली.
कच खाली.
raj Thackeray मराठी माणसांनी तुम्हाला कच खायला लावली. raj Thackeray मराठी माणसांनी तुम्हाला कच खायला लावली. तुम्ही सोयाबीनच्या सोयाबीनच्या हमी भावावर कधी बोलणार? तुम्ही तुरीच्या हमी भावावर कधी बोलणार? तुम्ही गव्हाच्या हमी भावावर कधी बोलणार आहेत? तुम्ही एमपीएससीच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर कधी बोलणार आहेत? तुम्ही ईडब्ल्यूएस विद्यार्थ्यांच्या गरिबी, तुम्हाला तुम्ही म्हणता ना आरक्षणात आरक्षण महत्वाचं नाही, तुम्ही ईडब्ल्यूएसच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत कधी बोलणार आहेत? तुम्ही माझ्या गरीब ब्राह्मणाच्या बाबतीत कधी बोलणार आहेत? तुम्ही आमच्या धर्मावर टीका करता, तुम्ही कधी आमच्या धर्माच्या बाबतीत पॉझिटिव्ह बोलत आहात का? ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता महाराष्ट्रातल्या बॉम्बेमधल्या एकूण सगळ्या माणसांनी राज ठाकरेला कच खायला लावली.
जनसामान्यांमधला होणारा विरोध किंवा एकंदरीतच बँकिंग कर्मचारी किंवा त्या संघटनेने केलेला विरोध आणि तुम्हीच तक्रार दाखल केली पोलीस आयुक्तांकडे, हेच प्रमुख कारण आहे हे आव्हानासाठी.
बघा, एकतर लोक जनजागृती हे सगळ्यात मोठा भाग असतो. आम्ही जनजागृती केली. मी मीडियाला सुद्धा धन्यवाद देतो की मीडियाने सुद्धा म्हणजे मराठी हिंदी अशा डोक्यामध्ये न ठेवता मराठी मीडियाने सुद्धा आमची स्पष्ट भूमिका लोकांपर्यंत नेली, लोकांना ती भूमिका पटली. जे मनसे आणि त्यांचे जे प्रवक्ते आणि त्यांचे त्यांचे व्ह्यूज बघून घ्या, आमच्या माहितीप्रमाणे ते हजारांमध्ये आहेत आणि ज्या ज्या बाबी आम्ही बोललो ती लाखांमध्ये गेलेल्या आहेत. तुमच्या सगळ्यांच्या चॅनलचे मी संदर्भ देऊ शकतो, मी स्क्रीनशॉट देऊ शकतो. त्याच्यामुळं लोकांची जी मतं होती ती जर आपण बघितली तुमच्या चॅनल्सवर खाली, तर लोकांना समजलेलं आहे की sadavarte सरांची आणि हिंदुस्तान मजदूर संघाची जी भूमिका आहे ती योग्य आहे, संविधानिक भूमिका आहे. आणि त्यासोबतच आमची तक्रार क्रिमिनल लॉ इंटू मोशन आणणे, त्याचबरोबर मराठी युवकांनी राज ठाकरेंना कच खायला लावणे, या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत. आणि त्याही पुढे जाऊन आमचे राजकीय राजकी बात बताओ उदयजी ही सुद्धा महत्वाची गोष्ट आहे. कारण कसं असतंय की सगळं करून जर साध्य झालं तर मग क्या जरूरत है भाई, क्या जरूरत है भाई, क्या जरूरत है.
तुमची आणि खैरेंची मोठ्या प्रमाणात ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. योगेश खैरेंना थेट आवाहन करायचं असेल किंवा काही बोलायचं असेल बोलू शकता, लाईव्ह आहात.
योगेश, मला हेच सांगायचं आहे, संविधानाचा अभ्यास करा आणि संविधानिक तत्व आणि मूल्यांसोबत जगण्याचा प्रयत्न करा. आणि भारताच्या संविधानामध्ये जसं वेगवेगळे हे आहेत, जे एक्झिक्युटिव्ह, ज्युडिशियल आणि लेजिस्लेचर असे पोझिशन आहेत. एखाद्या वेळेस एक्झिक्युटिव्ह जर म्हणाले की जो आपले हे जर म्हणाले की पा म्हणजे कायदे संस्था जर म्हणाली की तुम्ही असं करा आणि ते चुकीचं असेल तर I A S officer म्हणू शकतो की मंत्री महोदय मी तुमचं ऐकणार ऐकणार नाही, कारण हे संविधानाच्या विरुद्ध आहे. त्याच्यामुळं raj Thackeray ज्या चांगल्या गोष्टी सांगतील ते योगेश तुम्ही करा, परंतु ज्या गोष्टी असंविधानिक आहेत ते तुम्ही करू नका. राज ठाकरेला जशी कच खावं लागली तशा तशी मला बोलून तुम्हाला काही नाही. मी एवढंच म्हणेल, खरेला भवतु सब मंगलंग रक्षंतु सब देवता सब बुद्धानु धम्मानु संघानु भावेन सदा सोती भवंतु ते. तुमचं कल्याण हो, तुमच्या विचारात बदल हो. राज ठाकरेचा जसा बदल झाला तसं तुमचं सुद्धा डोकं टाळ्यावर येऊ.
तर शेवटचा प्रश्न विचारतो, राजकीय प्रश्न आहे हा. करुणा मुंडे शर्मा यांनी धनंजय मुंडे आरोप केले आणि माझ्याशी लग्न करणाऱ्याला धनंजय मुंडे वीस कोटी रुपये देणार होते, आज त्यांनी कोर्टात आरोप केला. तुम्हाला तुम्ही धनंजय मुंडेची बाजू वारंवार मांडत असता म्हणून तुम्हाला प्रश्न विचारतो.
बघा, मी काय त्या केसचं तुम्ही जे संदर्भ देताय ते काय मी बघितलेलं नाही, काय संदर्भ आहे तो काय मी नवरा बायकोच्या प्रकरण आम्हाला समजत नाही तेवढे. आम्ही सन्माननीय धनंजय मुंडे साहेब हे भटक्या विमुक्त समाजाचे आहेत आणि रिंगण करून मराठा आमदार त्यांना त्रास देत होते आणि ते रिंगण तोडण्याचं काम आम्ही करत होतो. आणि आम्ही धनंजय मुंडे साहेबच नाही तर जे कोणी भटका विमुक्त दब दबला किंवा मायनॉरिटीतला आमचा ब्राह्मण असेल तर सगळ्यांसाठी मी उभं राहण्याची माझी ख्याती आहे, मी उभं राहील.
सर, कोकाटे म्हणाले शेतकरी कर्जमाफी मागतो, मात्र ते कर्जमाफी ते इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी शेतात करत नाही, तर ते मुलीचे लग्न करतो, साखरपुडा करतो. त्यांचा रोष शेतकऱ्यांच्या विरोधात होता. त्यांनी म्हणले की शेतकऱ्याची कर्जमाफी दुसऱ्या ठिकाणी खर्च करतात शेतकरी.
कसं आहे की मला असं वाटतं की सार्वजनिक आयुष्यात काम करणाऱ्या माणसाने थोडं सांभाळून बोललं पाहिजे. मला कोकाटेंना फार जास्त सांगायचं नाही, राजकीय लोकांसारखे शंभर झरे नसतात, आमच्या शेतकऱ्याला एकच झरा असतं. आणि सगळ्यात अगोदर कोकाटे साहेब, मला तुमच्यावर टीका करायची नाही, मी काय तुमचा राजकीय म्हणजे विरोधक नाही, धुऱ्याचा धुरेकरी नाही, मी तुमच्या धुऱ्याला धुरा लागून, परंतु पोटचा गोळा जो असतो ना त्या पोटच्या गोळ्याचा आधी विचार करते माणूस. त्याच्यामुळे पोटचा गोळा म्हणजे आमच्या मराठी भाषेत पोटचा गोळा म्हणतात आणि तुमच्या ज्या बिल्डिंगच्या भाषेमध्ये अपत्य म्हणतात, मूलबाळ म्हणतात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की सार्वजनिकपणे कोणत्याही कुणीही सुद्धा असं शेतकऱ्याला अपमानकारक आणि शेतकरी मग डिसऑनेस्ट आहे का, अरे अगोदर त्याच्या ह्याच्याप्रमाणे तो प्रयत्न करतो. आणि माझं असं म्हणणं आहे, तुम्ही कर्जमाफी नाही, तुम्ही इन्शुरन्स तेवढं दिलं पाहिजे जेवढं त्या मालाची मालाची कमाई असू शकते. जर माल एक लाख रुपयाचा होणार असेल आणि तिथं पाच हजार रुपये इन्शुरन्स मिळणार असेल तर त्या इन्शुरन्ससाठी खेट्या घालून घालून आमच्या भाषेत जोडे म्हणतात पायातले, म्हणजे ते जोडे फाटून जातात आणि त्याच्यानंतर तुमचे पैसे येतात. त्याच्यासाठी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर पुढील पुढे मी काम करणारच आहे, मी चालू आहे. पानंद रस्त्याच्या संदर्भात सुद्धा मी पाठिंबा देतच आहे आणि ते आमचे येणाऱ्या काळातले विषय असणार आहेत, शेतकरी विषय.
कोकाटे ना?
हो, नक्की बोललंच पाहिजे, कारण शेत शेतकऱ्याचा अपमान, श्रमजीव्याचा अपमान हे महाराष्ट्राचे उप दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री सुद्धा सहन करणार नाहीत.